नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि DP Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण मंगळवेढ्यात आहोत. या ठिकाणी पाहतोय जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकीचा बिगुल वाजलाय. या अनुषंगानं आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मंगळवेढा तहसील कार्यालय या ठिकाणी गर्दी पाहू शकता आपण. या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार असतील, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत, अर्ज दाखल करतात. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी कडून या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी राखीव गटासाठी या ठिकाणी प्रतिभा शिवशरण यांनी देखील अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत पाहूया. कारण या ठिकाणी पाहतोय महाराष्ट्रभर सगळ्याकडे सध्या वंचितचे सुद्धा काही नगरपालिका सुद्धा आणि महानगरपालिकेमध्ये उमेदवार निवडून आले आहेत, त्यांची सुद्धा चर्चा चालू आहे. एकंदरीत या ठिकाणी अर्ज दाखल केला वंचित बहुजन आघाडीकडून, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना जाणून घ्या. ताई नमस्ते, अर्ज दाखल केलाय, काय सांगाल?
नमस्कार. नमस्कार, मी प्रतिभा शिवशरण, 55 गट लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषदची मी निवडणूक लढवत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी ही निवडणूक माझ्या प्रतिष्ठेसाठी किंवा पदासाठी लढवत नाहीये.
हम्म. हम्म.
मला ही निवडणूक बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षातून मी ही निवडणूक लढवत आहे.
हम्म. हम्म. सर्व समाज
समाजाच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी ही निवडणूक मी लढवत आहे.
लढवत आहात. एकंदरीत काय तुमच्या भागामध्ये समस्या जाणवतात का? काय तुमच्या डोक्यात आहे का बाबा आल्यानंतर आपण सोडवायला पाहिजे असं?
रस्ते, पाणी पुरवठा, बांधकाम, आरोग्याच्या समस्या, ह्या सर्व समस्या मी हो, शेतीच्या समस्या, महिलांचं सबलीकरण, बाल बचत गटांचं त्यांच्या सुविधा, ह्या सर्व समस्या मी
हां, शेतीच्या काय समस्या असतील? महिलांसाठी बचत गट, बचत गट, हां, सोडवून.
सोडवण्याचा प्रयत्न करेन.
ओके, ठीक आहे. काय मतदारांना काय सांगाल?
त्यांना हीच विनंती आहे की मी एक सुशिक्षित आणि शिकलेली मुलगी आहे, तर तुम्ही मला मतदान करून निवडून द्यावे, ही माझी विनंती आहे.
हम्म.